ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, लक्ष्मण हाकेंसोबतच्या चर्चेत सरकारच्या शिष्टमंडळाचं आश्वासन. तर मनोज जरांगे खरं बोलतायत की सरकार, लक्ष्मण हाकेंचा सवाल. बीडमध्ये ओबीसी आंदोलन पेटलं. आष्टीत ओबीसी महिला आंदोलकांचा रस्त्यावर टायर जाळून रस्ता रोको, तर परळीतही आंदोलन. देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन म्हणजे पेंद्या सुदामाची जोडी, मनोज जरांगेंची सडकून टीका. तर मराठा समाजाची पुन्हा फसवणूक केली तर महागात पडेल, जरांगेंचा इशारा. महाराष्ट्र भाजपच्या कोअर कमिटीची आज महत्त्वाची बैठक. विधान परिषदेच्या 11 जागांसंदर्भात बैठकीत होणार चर्चा. फडणवीस, बावनकुळे, दानवे आणि पंकजा मुंडे राहणार उपस्थित. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित खासदारांची आज पुण्यात बैठक. शरद पवार नवनिर्वाचित 8 खासदारांना करणार मार्गदर्शन. राज्य सीईटीची प्रवेश प्रक्रिया रद्द करा, आदित्य ठाकरेंची मागणी. सीईटी परीक्षेच्या निकालात घोळ झाल्याचा आरोप. आदित्य ठाकरेंचं उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना पत्र. नीट परीक्षेतील घोटाळा प्रकरणावरनं महाराष्ट्र काँग्रेस आक्रमक. आज मुंबईमध्ये वर्षा गायकवाडांच्या नेतृत्वात काँग्रेसची निदर्शनं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना जामीन मंजूर. आज किंवा उद्या तुरुंगातनं बाहेर येणार. केजरीवालांच्या जामिनाविरोधात ईडी अपील करणार. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस. देशभरामध्ये योग दिवसाचा मोठा उत्साह. काश्मीरमधील दल सरोवराच्या काठावर पंतप्रधानांचाही योग.